व्हिडिओ सेंड कर का आम्हाला.
गेली माझी सख्खी बायको गेली, गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
राती जेवली घाई घाई आणि तिला मटण पचलं नाही. त्या मटण मच्छी पायी कर्ज झालं होत डोई. हौशे, अगं ये हौशे, उठ ना ग हौशे, काय टेन्शन एवढं घेतलं? कर्ज मीच फेडणार होतो ना ग हौशे, पैसा व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मढवणार होतो ना ग हौशे, नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
हे बाबा, अरे बस, गप बस आता. शांत हो, शांत हो. हे बघ, रडू नकस. आता दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिनं.
अहो दुसरी केली म्हणून तरी मेली. गेली माझी सख्खी बायको गेली, दादा, गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
या ग बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा, गार पाण्यानं आंघोळ घाला, लई गरमास होती तिला. अगं या हौशे, बोल ना काहीतरी, काय पाहिजे ते बोल ना ग. तुला पावडर लाली आणू का ग हौशे, क्रीम भारी वाली आणू का ग हौशे, तुला प्रफुलची साडी आणू का ग हौशे, तुला न्यायला गाडी आणू का ग हौशे.
भाऊ, ए भाऊ, अरे किती रडतोस रे बायकोसाठी, हा? अरे तुझी हौस आहे ना, मग आण की गाडी.
अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, दादा, गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
तू खरंच गेली का बरं? मला वाटत नाही खरं. अगं नाही भरोसा तुझ्यावर. किती रडू मी माया पोर. हौशे, ए हौशे, उठू नको बरं का, आम्हाला लय भ्या वाटतंय बघ. घट्ट रस्सीनं इथं आवळून बांधा.
उघड्या डोळ्यानं बघतीया माझ्याकडं, हिला पाहून माझं अंग झालं या जड. काय करू मी करते छाती धडधड.
हे बाबा, घाबरायचं नाही हा. अरे रे, मेलेली माणसं कधी उठत्यात होय? येडा कुठला. अरे हे विचार डोसक्यातनं काढ आणि धीर धर बाबा, धीर धर.
धीर धरू मी कुठवर, येळ बघा लई झाली. अहो गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
हौशे स्वप्नात येऊ नको आणि मला भ्यावते जाऊ नको, मला चुरणीला लावू नको आणि तर भटकत राहू नको. हौशे डायरेक्ट स्वर्गात जाऊ हौशे, इथं कोण तुला भेटणार नाही ग हौशे, तुझ्या माग कोण येणार नाही ग हौशे, आईची शपथ खोट बोलणार नाही ग हौशे, तुझ्या साड्या चौकीला देणार नाही ग हौशे.
दादा, ए दादा, आता बस झालं, लय येळ झालं बघ. अरे सारे लोक खोळंबले, पोटात आग पडली बघ. चहा नाही का नाश्ता नाही. अरे असं काय करतो येड्यावानी? चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी.
अहो उचला ना लवकर, कुणी मनाई केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
हौशे, नीट सांभाळून घ्या बरं का हौशे.